गेल्या पन्नास वर्षामध्ये भाजपच्या बाबतीत बोलायचं झालं तर पवार साहेबांच्या विरोधात बोलल्याशिवाय भाजपचं कधीही राजकीय दृष्टिकोनातून भलं झालेलं नाही आणि त्याच दृष्टिकोनातून आत्ता एक वेगळ्या प्रकारचं वातावरण करावं म्हणून हे भाजपचे नेते त्या बाबतीत बोलत असावे. पण एकच इथं सांगतो, कोणाचा करेक्ट कार्यक्रम होईल हे मी इथं सांगणार नाही, पण सामान्य लोक लोकशाहीच्या माध्यमातून येणाऱ्या इलेक्शनमध्ये या जातीवादी धर्मवादी सरकारचा, भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षाचा करेक्ट कार्यक्रम शंभर टक्के करतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
महाविकास आघाडी सरकार.
लोकसभा फार चर्चेत आहे. बारामती लोकसभा क्षेत्र सुनेत्रा पवार वर्सेस सुप्रिया सुळे असा सामना होईल असं सांगितलं जातं, नेमकं काय वाटतं?
एकदा त्यांचा उमेदवार डिक्लेअर होऊ द्या, त्यानंतर याच्यावर जास्त स्पष्टपणे आपल्याला बोलता येईल. काही लोक अशीही चर्चा करत आहेत की पुढून येणारा उमेदवार जो आपल्या सर्वांना अपेक्षित आहे कदाचित तो बदललाही जाईल.
अ, काल आपण पाहिलं असेल तर दौंडमध्ये काल सुनेत्रा सुळे होत्या, अ, दौंडमध्ये अ, अ, सुनेत्रा पवार होत्या, सुरेश सुळे पण अ, अ, बारामती दौरा करताना पाहायला मिळत होत्या.
अर्थसंकल्प आज.
आज स्वतः शरद पवार सहा विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहेत. पवार कुटुंबियांमध्ये लोकसभा निवडणुकीमधून एक वाद निर्माण झाला.
भाजपला जे पाहिजे होतं भाजपने केलेलं आहे. अजितदादांचा वापर हा भाजपने केलेला आहे. गेल्या अनेक वर्षांमध्ये आपण जर बघितलं तर पवार साहेब असतील आणि पवार कुटुंबीय यांनीच पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये टिकावा यासाठी संघर्ष केला आणि त्याच्यामुळेच भाजपला अनेक वेळा अडचणीत यावं लागलं आणि मग आता पवार विरुद्ध पवार केल्यामुळे भाजपला जास्त फायदा होतोय. त्यामुळे लोकसभा बारामती लोकसभेच्या बाबतीत बोलायचं झालं तरी जो कुठला निकाल लागेल त्याच्यामध्ये भाजपला जे पाहिजे ते ऑलरेडी झालेलं आहे. पवार विरुद्ध पवार हे झालेलं आहे. पण शेवटी त्यांनी कितीही प्रयत्न चाणक्यशाहीचा केला तरी सामान्य लोक नक्कीच निकाल हा पुरोगामी विचाराच्या आणि आदरणीय पवार साहेबांच्या बाजूने देतील असा विश्वास आम्हाला वाटतो.
सुनेत्रा सुनेत्रा पवार यांनी निवडणूक लढावी की नाही, तुमचं काय मत आहे त्यांच्याबाबत?
याच्यावर मी काय बोलणार, दादा त्या बाबतीतला निर्णय घेतील. त्यांचा एक वेगळा पक्ष आहे, चोरलेला का असेना पण त्यांचा आता वेगळा पक्ष आहे, त्यामुळे ते तिथं जी भूमिका घेतील त्याच्यावरच त्यांचा पक्ष तिथं चालणार आहे. त्यामुळे बारामतीत उमेदवार ते देतील, तोच उमेदवार त्यांच्याकडनं फायनल असेल आणि मग आमच्याकडनं
तुमचं वैयक्तिक मत काय कुटुंबीय म्हणून की त्यांनी निवडणुकीच्या रिंगणात उतरावं की नाही?
नाही. कुटुंबीय म्हणून तुम्हाला आम्हाला विचारलं तर पवार विरुद्ध पवार हे होऊ नये. संयुक्त ताकद ही नेहमीच मोठी असते पण भाजपला जे पाहिजे ते जर अजितदादा करत असतील तो त्यांचा त्यांचा विषय आहे. जेव्हा उमेदवार त्यांच्याकडनं जो कुठला दिला जाईल, लढणं तर भागच आहे आणि आम्ही मनापासून लढणार.
अ, सुनेत्रा पवारांनी असं म्हटलेलं आहे की अ, ज्या प्रकारे अजितदादांनी बारामतीचा विकास केला त्या प्रकारे अजितदादांचा जो कोणी उमेदवार असेल त्याला तुम्ही जास्तीत जास्त मतं निवडून द्या, तरच या ठिकाणी पुन्हा विकास पाहायला मिळेल.
दादा,
नाही, ठीक आहे. आता त्या तिथं बोलून गेल्या, दादांनी जो विकास केला, कसा केला, काय केला, त्याच्यामध्ये साहेबांचं योगदान होतं का नव्हतं हे लोकांना माहीत आहे. त्यामुळे काँग राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्याकडनं जेव्हा उमेदवार फायनल होईल आणि त्याचं त्यांचं नाव जेव्हा तिथे येईल त्याच्यावरच नंतरच आम्ही या बाबतीत जास्त बोलू शकतो.
प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की काल सहा महिन्यापूर्वी माहीत नसलेले जरांगे पाटील आता शरद पवारांचे बाप झाले, असं त्यांनी एक वक्तव्य केले.
नाही, ते वक्तव्य मी तरी ऐकलेलं नाही, पण मी एकच या ठिकाणी सांगेल की त्यांनी वक्तव्य केलं असलं काय नसलं काय याच्या खोलात न जाता मला त्यांना विनंती करायची आहे की दोन हजार एकोणीसला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे दुर्दैवाने वंचित आघाडी ही वेगळ्या भूमिकेतून लढल्यामुळे भाजपला त्याचा फायदा झाला. पण प्रकाश आंबेडकर साहेब एक मोठे नेते आहेत, संविधानासाठी लोकशाहीसाठी ते प्रामाणिकपणे लढतात. त्यामुळे यंदा काँग्रेस, राष्ट्रवादी तसंच उद्धव ठाकरे साहेबांबरोबर म्हणजे महाविकास आघाडीबरोबर ते येतील, आलेत, फायनल होईल आणि संविधान टिकण्यासाठी, लोकशाही टिकण्यासाठी एकत्रित ते लढतील असा विश्वास मला तरी वाटतो.